आता love marriage आणि अरेंज marriage समसम प्रमाण आहे. मग त्यांच्यातली भांडणं मग ती हळूहळू असेल, छोटी असणार, मोठी असणार आणि घटस्फोटापर्यंत आणणारी आहे. तर त्याची काय कारणं दिसतात बरं तुम्हाला?
त्याची कारणं मला वाटते आपल्या मुलीचं अतिहित पाहणं. मला वाटतं माझ्या दृष्टिकोनातून पहिलं कारण त्याचं ते आहे की बा मुलीचे आईवडील आहे ना आपल्या लेकराचं फार हित पाहायला लागलेत, अत्यंत हित, काहीच त्रास होऊ नये अशी जी परिस्थिती आहे ना, त्याच्यामुळे मला वाटतं की हे जरा आपण विकोपाकडे चाललो ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. अति हस्तक्षेप, अति संवाद, अति बोलणे.
म्हणजे एखादं उदाहरण देऊन सांगता आलं तर?
हे
नेमकं
उदाहरण देऊन सांगायचं म्हणजे आता सोपं एक सांगायचं म्हणजे असं आहे की मुलीचं लग्न झालं, तिनं love marriage केलं, ती गेली आपल्या सासरी, म्हणजे मुलासोबत त्या राहायला लागली. आता तिकडनं आता तिचं तिनं निवडलेलं आहे ना, किंवा तिचं झालेलं आहे लग्न, आपण लक्ष द्यायची फार गरज आहे का त्याच्यामध्ये? तिच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून किंवा तिच्या सिक्युरिटीच्या, ते सोपवलेलं ना आपण. मग जेव्हा तुम्ही सोपवलेलं आहे तेव्हा तुम्ही ते मान्य करा ना. रोज त्याच्यामध्ये फोन करून, तेल घालून, भानगडी करून काही गरज नाही तुम्हाला जास्त संपर्क करण्याची. अरेंज marriage चं पण असंच आहे. अरेंज marriage केलं, मुलगी सासरी गेली, रोज फोन काय काय मॅटर आहे आपल्याकडे? अगोदर होते का असे फोन?
नाही, त्यामागे अजून एक असं आहे की पहिलं कसं होतं, मुलगी जन्मली आणि ती छान आहे, लहान बालपण गेलं तिचं समजा, ती जशी वयात येऊ लागली तशी आईचे, वडिलांचे किंवा काका काकूचे जे नातेवाईकांचे की तुला लोकांच्या घरी जायचे, म्हणजे तू आदबशीर बोल, आदबशीर वाग, हे कानावर कुठेतरी वाक्य यायचे की पोरींच्या जातीनं असं वागू नये, पोरीच्या जातीनं हे केलं पाहिजे, उलटून बोलू नये पोरीच्या जातीनं, हे वाक्य कारण एकत्र होते ना. काय ठीक आहे, आईला जरी आपलं लेकरू वाटायचं पण चुलती असायची, काकू असायची, आजी असायची, मग ती सांगायची. म्हणजे तिच्या डोक्यात हे होतं की अरे हे लोकाचं घर म्हणजे लोकाचं घर असू शकते, हे तिला अगोदरच माहिती आहे. म्हणजे लोकाचं घर हे दुसऱ्याचं घर आहे, तिथे दुसरे माणसं असणार, तिथं हे तिच्या कुठंतरी डोक्यामध्ये कीड असते. पण आता कसं झालंय, म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती झाली आणि माझ्या लेकराला मी शिकवायले ना, आईच काय म्हणते की आपल्या म्हणजे नवऱ्याला सांगते, कारण संवादच त्यांच्या त्या लेकराच्याच भोवती संवाद ना. तुमचं लेकराला आज हे खायचे, तुमच्या लेकराला आज ते खायचे, तुमचं आज लेकरू शाळेत जात नाही म्हणायले, म्हणजे तुमचं लेकराचं एक ॲटिट्यूड आहे, हे आईवडिलांनीच लेकरांच्या मनावर बिंबवलेलं आहे की तुमचं लेकरू किंवा तुमच्या लेकराची किती शान आहे, तिला तसाच ड्रेस पाहिजे, हे घालत नाही म्हणाली तिनं ड्रेस, आता परवाच चप्पल आणली तिला, किती छान आहे, पण तिला ती आवडली नाही, तिच्या मनावर घ्या ड्रेस, परत ती घालणार नाही. म्हणजे हे आई वडीलच बिंबवायलेत ना लेकराची की माझं एक स्वतःचं मत आहे. मग ती सासरी गेले की ती तिला तेच मत दाखवायचं पडतं की माझं मत आहे, मला माझे वडील आई वडील केल्याशिवाय, मला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. आई मला रोज विचारायची भाजी काय करू, नाही, त्यांची काही चुकी नाही, ह्यांची काही चुकी नाही, चुकी कुणाचीच नाही. पण जे अभ्यासाचा विषय असा आहे की लेकरांना घरातूनच आपण मत विचारायला लागलो, आज कशाची भाजी करू माय, डब्यात कशाची भाजी देऊ, मग तिला वाटतं की सासरी गेल्यावर सुद्धा हे मला विचारलं पाहिजे. आणि सासूंचंही असं आहे की love marriage केलं की सासूच्या डोक्यात एक असते की बाबा ही पोरगी काय संस्कारिक असेल, ही न सोडून मायबापाला आली जन्म दिलेल्या, आपलं काय दात आहे, म्हणून ती जास्त भानगडी जात नाही. तू तुझा संसार भले तू वेगळं राह, तुझ्या तुझ्या माझ्या पोराला सांभाळ, सुखी संसार करा. पण अरेंज मॅरेजमध्ये असं झालेलं नाही. त्यांनी अजून पोरांना विभक्त केलेलं नाही, हे पोरगं कुणाचं तरी आहे. कसं असते पोरगी खूप सोपं आहे. म्हणजे माझ्या जवळचा अनुभव आहे, त्यांचे स्वतःचं love marriage, त्यांना मुलगा, खूप लॉर्ड फॅमिली म्हणजे खूपच श्रीमंत, तिथं चॅलेंजच नाही. आणि त्या लेकरांना सुद्धा love marriage केलं, म्हणजे लाखात नाही कोटीत खेळणार आहे ते. आणि माझा एक समज होता की अरे इतके छान सुशिक्षित फॅमिली म्हणजे आहे, चला बाबा. ती पोरगी एक महिना अगोदरच कोरोनाच्या म्हणजे पिरियडमध्ये सासरी येणं, राहणं, गप्पा टप्पा, आणि सासूही बोलताना तिच्या नावावरच सगळं बोलायचं, तिला अशी खूप छान आहे, सगळं सगळं झालं पाहण्यामध्ये. आणि लग्न झालं छान, सगळ्या विधी म्हणजे झाल्या सगळं. आणि तिला त्या नवरा बायकोला जायचं आता त्यांचं त्यांचं नोकरीच्या गावाला. आणि आम्ही सगळेजण आलो सोडवायला, की जी आई म्हणते की त्या लेकराची पोराची बायकोला माझ्या लेकराला सांभाळ बरं, आणि तिच्या डोळ्यात पाणी येते. म्हणजे कुठंतरी त्यांनी स्वीकारले की हा आता आपला राहिलेला नाही. म्हणजे तुम्ही एवन पोरगीच सासरी जाते,
असं काही नाही.
<laughs> नाही.
पोरगीच सासरी जाते असं काही नाही. आजकालच्या आईनं सुद्धा पोराला जन्म दिल्यावर तिनं नेहमी डोक्यात ठेवलं पाहिजे की हे दुसरा कुणाचा तरी, हे आपला नाही, हे फक्त म्हणजे आता आज आपण म्हातारपण आहे तर हा सांभाळू शकतो. <clears throat> आजकाल तर मुलीलाही सांभाळावंच लागणार आहे, कारण मुलगा असणाऱ्या मुलींना सांभाळणारच आहेत. जावाई सुद्धा जावायला सुद्धा संस्कार आहेत की तू पोरगीला पोर भाऊ नाही आहे त्या पोरीला, तू विचार करून त्या पोरीसोबत लग्न कर बरं, तिच्या आईवडिलाला तुला सांभाळावं लागेल. हे आईनं सांगायची गरज आहे. ज्या जावाई आता आपण जे पोरगी तुम्ही निवडायला की नाही त्या आईला तू विचार करून निवड बरं, ही पोरीला मूल म्हणजे भाऊ नाही आहे, तिच्या आईवडिला सुद्धा तुलाच सांभाळायचं.
हं, हं,
आणि ते त्याच्या डोक्यात कीड राहते की अरे हे सुद्धा आपले आहेत, हे सुद्धा आपले आहेत. तसं आईनं सुद्धा अरेंज मॅरेजमध्ये त्या आईनं समजायला पाहिजे की हे माझा नाही आहे काय, हे कुंतीचा नवरा आहे, आपल्यापेक्षा हक्क तिचा जास्त आहे, हो की नाही.
हं, हं, हं.
आपण एखादं वाक्य बोलू शकतो त्यांच्या संसारामध्ये, एखादं माय चांगलं राहा, भांडणं करू नका, इतपत म्हणजे तिराईत माणूस जसं असतं त्रयस्थ तेवढंच आपण उत्तर द्यावं आईनं. म्हणजे खूप वाद टाळल्या जाते. तर
अति अति
हं, हं, हं.
हां, अवघड येतो तो.
हस्तक्षेप जो आहे ना, तो
पण ते ते एक कारण समजलं आपण. पण वैयक्तिक नवरा आणि बायकोनी काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत बरं? तुम्ही काय अनुभवाचा सल्ला द्याल?
माझा सल्ला तर असा असेल की म्हणजे माझा वैयक्तिक सल्ला असा असेल की त्या मुलांनी वेळ द्यावा. प्रॉपर म्हणजे चांगला वेळ द्यावा. फॅमिलीसाठी वेळ राखून ठेवावा. ऐकावं बायकोचं.
<laughs>
नाही, असं काही नाही. ऐकलंच पाहिजे बायकोचं असं काही नाही. पण कसं माहिती आहे का, एकतर आपण कोण्या संस्कारात वाढलोत आणि आपल्या काय जबाबदाऱ्या आहेत हे नवऱ्यानं समजायला पाहिजे. म्हणजे असं काही निव्वळ त्यांना घरीच बसला पाहिजे, नोकरी सोडली पाहिजे असं नाही. पण जी ती गोष्ट मुलगा मुलाच्या ठिकाणी, मुलगी मुला, आई आईच्या ठिकाणी, बायको, आणि त्यानं तो जर घरात राहणार नाही तो पुरुष, तेव्हा तोपर्यंत त्याला कळणार नाही ना काय चाललेत वाद, यांचा काय प्रॉब्लेम आहे, यांचा नेमका सासा सुनाचे भांडणं, बायको सांगते आईचे गाराने, आई सांगते बायकोचे गाराने, मग त्याला हे दोन्ही माहीत नसते. दोन्ही ज्या परिस्थितीला काय वाद झाला तेव्हा तो जागेवरच नसतो. बरं, ह्यांना ऐकावं कुणाचं, बायकोचं ऐकावं खरं म्हणावं की आईचं खरं म्हणावं, हे कोणाचं कोंडी त्याची. मग त्यांना जर थोडं जास्त म्हणजे ऑफिस झालं, चला बाबा छान सगळ्यांना घेऊन गप्पा बस मारल्या, सगळं काय, हिचा टोन कोणीकडे चाललाय, तिचा टोन कोणीकडे चाललाय, हे चर्चेमधून कळेल ना त्याला. त्याला 2 घंटे जर आई आणि बायकोसोबत घातले त्याला कळेल की नाही. मग तुम्ही घरातच नसता, मग बायको बोलली की आईला बोलायचं, तू अशी का बोलली, मग तिथं भांडणं होणार, वाद होणार. छान, किती छान आहे, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही एन्जॉय करा, प्रत्येकाला आपलं आपलं आयुष्य आहे. म्हणजे असं काही नाही की ते लग्न झालं पाहिजे, बांधलंच गेलं पाहिजे. बायकांनी घर सांभाळणं ही परंपराच आहे, काही वेगळं नाही आहे. आणि शेवटी बाईलाच म्हणणार आहेत, आईनं काय शिकवलं, पुरुषांना म्हणणार नाही. तर हे मला म्हणजे मान्य आहे, ह्याच्याबद्दल काहीच वाद नाही. पण तेवढाच वेळ पुरुषांनी घरात दिला पाहिजे, कारण इतर गोष्टी नंतर त्यांना त्रास होते त्या गोष्टीचा. ह्याच्यामध्ये आई वडील आणि सांभाळणं कर्तव्य आहे. काय आता आज खूप अवघड आहे. आई <laughs> नाही, अति वेळ
नाही, अति वेळ देऊ नये बरं. पोरं नाही, नाही, नाही. म्हणजे नवऱ्यानं अतिसुद्धा वेळ घरात देऊ नये.
का?
नाही, सगळे मग
बायकोची किंमत नाही, नाही, नाही नाही नाही, मी म्हणते ना, नाही दिली पाहिजे. बायकोची किंमत राहत नाही. नवऱ्यांनी घरातलं कुठलंच काम केलं नाही पाहिजे, केलं नाही पाहिजे काम. का करावं असं नाही ना. आता एखाद्या वेळेस अहो पाणी आणा म्हणणं ठीक आहे, हसत ते आणलं ठीक आहे, पण निवळच रोज झाडून काढावं नवऱ्यानं, किंवा मग भाजी काय करू, मग तुला चिरून देऊ का, असं नाही. तुमची तब्येत ठीक नाही, तुमचं काही आहे प्रॉब्लेम बाबा, तर तुम्ही करा ना, पण निव्वळच
नाही, नाही, माझा तो उद्देश नाही म्हणण्याचा. अति अति लक्ष देऊ नये म्हणजे बारीक सारीक गोष्टी जर अशा फीड होत गेल्या ना आपल्या डोक्यामध्ये, की मग त्याचे कॉम्प्लेक्स तयार होतात पुढे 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 पुढे.
हं.
पाण्यासारखं निर्मळ राहावं पोरानं, मग वेळ द्यावा पण पाण्यासारखं असं निरासक्त राहावं, निरपेक्ष राहावं. कारण का आई आणि बायको एकत्र असतील तर, आणि बायको असेल तर त्यांनी आश्रित राहावं. <laughs> त्यांनी
नाही, नाही, असं नाही, पण तुम्ही वेळ दिल्यावर ना तुम्हाला कळलंच ना काय कुणाचं महत्त्व आहे आणि कोणाला किती महत्त्व द्यायचं, हे वेळ दिल्यावर कळणारच आहे. तुम्ही वेळच देत नाहीत आणि जे वेळ तुम्हाला सापडलाय त्यावेळेस बायकोलाही छान ठेवायचं ना आईलाही छान ठेवायचं.
नाही, नाही, आता पण आता कल्चरमध्ये खूप फरक पडला ना. आता काय झालं की मुलगी पण वर्किंग वुमन आहे आणि मुलगा पण जॉबधारक म्हणजे जॉबवाला आहे. दोघांच्या वेळा मॅच करणं, वीकेंडला कुठेतरी एकत्र येणं आणि ते कुटुंब म्हणून संस्था प्रस्थापित करणं, त्याला आपण इस्टॅब्लिश करणं, हेच खूप अवघड झाले आता. म्हणजे मी जिथपर्यंत पाहिलं तिथपर्यंत. आता माझ्या पोरीचं लग्न झालेलंच आहे, ती पण जॉबला आहे, जाबाई जॉबला आहे. मग ह्यांना शनिवार रविवार कुठेतरी एखादा दिवस मिळतो, त्या दिवशी ह्यांचं कुटुंब तयार होतं. त्या दिवशी म्हणजे 8 दिवसाला एकदा कुटुंब तयार होतं यांचं, Weekly family.
Weekly family.
किती अवघड आहे. आपल्याकडे तसं नाही, आता आमचं रोज फॅमिली आहे, आमचं रोज कुटुंब आहे.
<laughs>
अवघड झालं, अवघड आहे ना.
म्हणून फार लक्ष देऊ नये, पण आवश्यक तेवढं लक्ष दिलं तर मला वाटतं की ही जी कुटुंब संस्था आहे ती पुढे जाईल. तर कुटुंब संस्थेला खूप मोठं ह्या कारणाने ग्रहण लागले, ह्या कॉर्पोरेट सेक्टरमुळे.
हां, हा खूप अभ्यासाचा विषय. म्हणजे खूप म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी आहेत नाही. आणि कसं असतं, प्रत्येकावर आपल्यावर वेळ ओढली की ती गोष्ट वाईट. म्हणजे आता समजा आम्ही लातूरकडे आपलं परभणीकडे मुलगी दिली, महाराष्ट्रातले खूप खराब, असा नाही. म्हणजे असंही लोकांची आपल्यापुरतं विचार करू नका सगळ्याच गोष्टीचा. मुलगा जरी झाला तरी आईनं एक 23-24 वर्षाच्या पुढे त्याचा लग्नाचा विचार केलाच पाहिजे. आई वडिलांना हालचाल केलीच पाहिजे. मुलगा आहे म्हणून चला त्याला 30 वर्ष नाटक, हां, खूप अवघड गोष्ट. म्हणजे छान अभ्यासाचा विषय आहेत की बाबा लवकर लग्न झालं, लवकर समज येते, लवकर त्याला कुटुंबाविषयी ओढ लागते, त्याचं बाहेर भरकटत नाहीत पोरं. पोरींचाच विषय नाही, पोरांचाही विषय आहे आणि पोरींचा तर आहेच आहे. पोरींचा तर खूप मोठा विषय आहे की तुम्ही त्याला योग्य वयात लग्न केलं पाहिजे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, सगळ्या गोष्टी मान्य आहेत.
बरं, एक जनरल असं एक म्हणजे दिसतं आपल्याला जनरली की बायका म्हणजे जोक्स तर खूप आहेत की बायका नवऱ्यावर संशय खूप घेतात, असे जोक्स खूप आहेत.
घेतात. नाही, परिस्थिती पण आहे.
किंवा बायको चिडवते तरी त्याला, नवऱ्याला मैत्रीण असो नसो ती चिडवते त्याला. हे खूप काळापासून आलं. इथं मला कोणाला तरी विचारायचं होतं की असं का असतं बाबा, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
एक मत असं आहे की समजा आता पुरुष बाहेर राहतात आणि तुम्ही थोड्याफार गोष्टीही जाणवतात ना. आता थोडंफार तुमच्या इथे म्हणजे ह्याचं कारण हे आलं, परत आला तोच विषय, घरात वेळ न देणं, हे सुद्धा त्याला कारण आहे. की कारण तुम्ही घरात किती वेळ देता, घरातल्या किती गोष्टी तुम्हाला माहीत येतं. मग ते म्हणजे तुम्ही जर घरात वेळ दिला तर नाही ना तिला वाईट म्हणजे वेगळा विचार करायला तिला वेळ भेटणार नाही ना. तिला जेवढा वेळ भेटला ती नवऱ्याच्या सोबत छान गप्पा मारेल, आनंदात राहील. ती कशाला बाहेरच्या गोष्टी, नवरा का आला नाही, त्यानं काय ऑफिस तर सुटलं, आता ह्यानं काय करत असेल, तिथून ती पाल चूक चुकते, मग ती चुकतच जाते, समजा चुकत जाते, चुकत जाते.
त्यात नाटक संघटना असेल तर
<laughs>
<laughs> मग पुन्हा बोलायची गरजच नाही. आत्ता कळलं यार किती सोपं होतं हे.
<laughs>
<laughs>
असं नाही, परंपरागतही आहेच आहे ना. परंपरागत सुद्धा काही कल्पना आहेत ना बाहेरच्या पुरुषांच्या बाबतीमध्ये, की असते पुरुषांचं मन भरकटते, हे चालत आलेलं आहे. थोडंफार त्याची जोड, थोडंफार म्हणजे घरातल्यांचं वागणं, ह्याला सांगड घालून ते जास्त संशय बळकावला जाते.
बायकोसमोर लोकांची अति काळजी घेणं हे सुद्धा <laughs> फारच विचारपूस करणं अवघड आहे.
नाही, असते असते. एखाद्याचा स्वभाव असतो, हो की नाही? आणि कसं आहे माहिती आहे का, संशय माणसाला म्हणजे आता बायका बाहेर जात नाहीत ना, मग त्यामध्ये कसं आहे, तरी हे प्रमाण खूप कमी आहे आजकालच्या मुला-मुलींमध्ये, कारण त्यांनी बाहेरचं जग पाहिलेलं आहे, ते पण फिरतात, दोघंही फिरतात. असं नाही आहे. हे पहिला म्हणजे आपल्या वेळेसचा काळ होता हे एवढा संशय. आता खूप प्रमाण कमी झालं आहे, कारण ते स्वीकारलेलं आहे, तिनं स्वीकारले बाबाची <chuckles> याची मैत्रीण असू शकते, हो की नाही?
पहिलं नाटक बाहेर होतं, आता घरात आलं. <laughs>
बरं, म्हणजे आपण लग्नानंतरची नवरा बायकोमधली भांडणं हा विषय घेतलाय म्हणून फक्त भांडणांबद्दल बोलतोय, त्यामुळे आपण असं वाटायला नको की अरे हे खूपच भांडणारं कपल आहे की काय, तर असं नाही आहे.
हां.
एकमेकावर अतिशय प्रेम करणारं, एकमेकाला खूप सांभाळणारं, सुखदुःखात साथ देणारं आणि अगदीशी एकमेकांना तळहाताच्या हातावरच्या फोडासारखं जपणारं हे कपल आहे. तर <clears throat> सगळेच नवरा बायको भांडतात, त्यामुळे हे काही वेगळं कपल नाही आहे. पण आता ह्या मुलाखतीच्या निमित्ताने फक्त फक्त भांडणांवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं होतं, त्यामुळे अनेक छोटी मोठी भांडणं, वाद, खटके, रुसवे फुगवे बॅक ऑफ the mind तुमच्या निघून गेले असतील.
येस,
आणि ही 24-25 वर्ष झालेली आहेत. तर हां, जर आजही का टिकून आहे त्याचं उत्तर तुम्ही द्या.
25 वर्ष. नाही म्हणजे आहे, आपसी प्रेम आहे, आहेच, लग्नानंतरचं प्रेम आहे.
हां.
<laughs>
लग्नानंतरचं प्रेम आहे. <chuckles> नाही.
तर म्हणजे मला ते म्हणतं की या सगळ्या प्रवासानंतर, सगळ्या <clears throat> आंबट गोड अनुभवानंतर जर thank you म्हणायचं असेल तर कसं म्हणशील, काय म्हणशील वहिनींना तू?
बापरे, नाही thank you म्हणजे काय, ऑलवेज मीच तिला thank you म्हणतो की तीच माझी मार्गदर्शक आहे म्हणतो नेहमी. तिला मी खूप रिस्पेक्ट करतो बरं का, म्हणजे तिचा. कारण काय काय झालं, मग ही फार लहान, आता म्हणजे मला तेव्हा कळलं नाही, आता कळलं आहे. ही एकटी तिकडनं बिचारी आपल्या घरी आली, ती एकुलती एक मुलगी आहे, तिचा परिवार सोडून ती आपल्याकडे आली, आपलं कल्चर तिनं घेतलं म्हणजे स्वीकारलं, पुढे गेली, आपल्या सगळ्यांना तीच मला सांभाळते. म्हणजे तिनं किती काम केलेलं आहे, म्हणून आता तिला thank you. <laughs>
तुम्ही काय सांगाल?
नाही, मी काय म्हणजे मला माझ्या लहानपणापासून जे म्हणजे मनावर बिंबवलेलं आहे. माझे वडील खूप म्हणायचे की तुझा नवरा असा आहे, पाय मारेल तिथं पाणी काढेल. मला छान नोकरी होती, मला ती सोडावं लागली. माझ्या वडिलालाच आवडत नव्हतं मुळात. वडील म्हणावं, नवरा इतका खंबीर आहे, इतका स्ट्रॉंग आहे, मग तुला नोकरी करायची काय गरज आहे? आणि मला तर म्हणजे खरंच खूप म्हणजे असं लोकांचं कौतुक जे यांचं करतेत आणि सगळे गुण आहेत आणि मला ते खूप आवडते. म्हणजे आहे लेकरांमध्ये आहे, त्यांच्यामध्ये आहे आणि मला असं काही कमीपणा वाटत नाही की आपण घरी आहोत असं नाही. फक्त मला असं वाटतं की आता लेकरांनी म्हणजे आपलं नाव पुढे करावं किंवा यांनीसुद्धा, यांनी कधी असं आपलं नाव कमी केलं नाही त्यांच्या आईवडिलांना जसं केलं तसं लेकरांनीसुद्धा छान राहायला पाहिजे. सगळ्या गोष्टी म्हणजे घरचे संस्कारानं जपलं पाहिजे लेकरांनी, एवढंच वाटतं. आणि त्यांनी खूप दिलं आम्हाला. ठीक आहे, आमच्या भांडणात वादावादीमध्ये आणि त्यांनी प्रत्येक शब्द झेलला, असा टाकलाही नाही चला बा खूप पण त्यांनी त्यांना त्यांचा एक छान गुण म्हणजे ते स्वीकारतात. चूकही स्वीकारली त्यांनी. कुठलीही गोष्ट तू का म्हणलीस असं नाही, प्रतिउत्तर नाही त्याला. त्यांनी हो बरोबर आहे तुझं.
लग्नानंतर नवरा बायकोमध्ये जी भांडणं होतात त्याचं खरं कारण असतं एकमेकांवरचं खरं प्रेम, एकमेकांबद्दलची काळजी आणि प्रेम आणि काळजी ह्यामुळे असणाऱ्या अपेक्षा, आणि त्या अपेक्षांची पूर्ती होत नाही म्हणून मग भांडणं होतात. तरी ते टिकून का राहतात एकमेकांसोबत? त्याचंही कारण आहे तेच प्रेम. भांडणाचंही कारणही प्रेम आणि एकमेकांसोबत राहण्याचं कारणही प्रेम. असं उदाहरण आपल्यासमोर मांडणारी तर अशी ही जोडी श्री प्रमोद देशमुख आणि सौ अश्विनी देशमुख हे आजच्या आपल्या या TSTSच्या लग्नानंतरची नवरा बायकोची भांडणं या विषयावर आपल्यासोबत गप्पा मारल्या आणि त्यांनी <laughs> त्यांच्या संसारातले अनेक किस्से सांगितले, गमती जमती सांगितल्या आणि आपल्याला करमणूक तर झालीच, पण काही गोष्टी आपल्याला शिकायलाही भेटल्या. तर तुम्हाला काय वाटलं, कसा वाटला हा एपिसोड, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा. आणि आमचे कॅमेरा टीम सुशेन पाटील, मी राजेश दुर्गे, आम्ही सर्व मिळून प्रमोद देशमुख आणि अश्विनी देशमुख हे इथे आले त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि TSTS पाहत राहा. Thank you. शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.